श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी 2024मध्ये येणाऱ्या संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाच्या सुरुवातीचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2024मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीची माहिती देणार आहे. त्यामध्ये संक्रांत कशावरून आली आहे, कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीचे फळ, पुण्यकाल, कोणकोणती दाने करायची आहेत, तसेच कोणती वर्ज्य कामे आहेत, अशी संपूर्ण माहिती देण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर Swamikrupechichhaya या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी 15 जानेवारी 2024ला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. संक्रांतीचे फल रविवारी दिनांक 14 जानेवारी 2024 म्हणजे शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच सकाळी 7:15 ते संध्याकाळी 6:20 आहे. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती वृद्ध आहे. वासाकरिता दुर्वा घेतल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीने ब्राह्मण आहे. भूषण सोने धारण केले आहे. वार नाव गोरा तर नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 15 आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेला ती पाहत आहे. संक्रांतीचे फल तिने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या गोष्टी महाग होतात. संक्रांत ज्या दिशेकडून आली आहे त्या जनतेला सुख प्राप्त होते. संक्रांतीच्या पूर्वकालात द्यायचे दान म्हणजेच नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. अशा प्रकारे तुम्हाला मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे अशी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.